पनवेल तालुक्यातील पालेबुद्रुक आणि फणसवाडीतील शेका पक्ष आणि शिवसेना उबाठा गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यप्रणालीवर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्व प्रवेशकर्त्यांचे आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी पक्षात स्वागत केले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपची ताकद आणखी वाढली आहे असे प्रतिपादन केले. सीकेटी महाविद्यालयात झालेल्या या कार्यक्रमात दीपक उलवेकर यांच्या नेतृत्वाखाली उबाठा गटाचे माजी सरपंच संजय जोमा भगत, माजी उपसरपंच संजय शंकर पारधी, सदस्य जोमा पारधी, जगू पारधी, मंगळ्या पारधी, शेका पक्षाचे माजी सदस्य पिंट्या भगत, काळूराम पारधी, बुधाजी पारधी यांच्यासह जोमा भगत, अनंता पारधी, प्रकाश पारधी, निलेश पारधी, बाळकृष्ण पारधी, बाळू भगत, जोमा पारधी, मंगळ्या पारधी, संदीप पारधी, रमेश भगत, कमलाकर पारधी, धर्मा पारधी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, भाजप नेते प्रल्हाद केणी, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, भाजपचे पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, अंकुश पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, बुधाजी मोरावकर, लक्ष्मण उलवेकर, अविनाश उलवेकर, गोविंद म्हात्रे, प्रमोद भोपी, जनार्दन उलवेकर, नवनाथ खुटारकर, बाळकृष्ण पाटील, नाथाशेठ आगलावे, भास्कर आगलावे, सुरेश आगलावे, भगवान दरे, सोपान आगलावे, दगडूशेठ आगलावे, डॉक्टर संतोष आगलावे, जनार्दन आगलावे, अंकुश पाटील, जितेश म्हात्रे, पवन भोईर, प्रगती उलवेकर, कुसुम उलवेकर, सविता उलवेकर, राणी मोरावकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी भाजपच्या राज्य परिषद सदस्यपदी अरुण शेठ भगत यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे उपस्थित मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले.